ladki_bahin_yojana, लेक लाडकी, सरकार शेतकऱ्यांच्या योजना, युवकांच्या योजना माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना एकच सांगू इच्छितो, ladki_bahin_yojana कोणी किती सांगितलं, काही आरोप के किती अफवा पसरवल्या, चुकीच्या बातम्या पसरवल्या तरी सुद्धा ladki_bahin_yojana कधी बंद होणार नाही. पूर्वी आम्ही देखील जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांशी तडजोड झाली आणि एक वैचारिक मतभेद झाले, त्यावेळेस सत्ता आम्ही सोडली, सत्तेहून पाय उतार झालो. आम्ही मी मंत्री होतो, माझ्यासोबत आठ मंत्री होते, पन्नास आमदार होते. या तीन वर्षापूर्वी राज्याने एक मोठा संघर्ष पाहिला, एक उठाव पाहिला. एक राज्याने नाही तर देशाने नाही तर जगभरातल्या तेहतीस देशाने याची नोंद घेतली. आम्ही सत्तेसाठी नाही, विचारांसाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही ते पाऊल उचललं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील ते स्वीकारलं. अडीच तीन वर्षापूर्वी, अडीच वर्षात तुम्ही मी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आपण पाहिलंय. सगळे कामं थांबली होती, स्पीड ब्रेकर होता, स्थगिती सरकार होतं, आम्ही ते पुढं नेलं. आज दादा भुसे, संजय राठोड सारखे पन्नास लोक सोबत उभे राहिले. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागं एवढी मोठी ताकद उभी कधी राहते की ज्याच्यावर विश्वास असतो तेव्हा.